वाड्यात नाही का?
हो, तुम्ही होता की काल परवाच ना?
ते का होतं तुमचं सगळं झालं, मला काय माहित आहे? तुमचं मुलाखत झाली तेव्हा मला काय माहित होतं तेव्हा तुमच्या मुलाखत झालेल्या.
हो, बरोबर बरोबर.
मी होतो का त्या टायमाला?
तुम्ही नव्हता की, तुम्ही नंतर आला होता.
मला सत्काराला फक्त मी चाललेलो रानात घरी, तेव्हा मला तुम्ही ते आहे ना साईजी नाक मारले की पत्रकार आले ते आपलं सत्कार करा म्हणून.
हो, बरोबर बरोबर.
हम्म.
हां, नाही नाही, मग त्यात म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे त्यात ते जयकुमार गोरे यांचा उल्लेख नाही करायला पाहिजे असं म्हणणं आहे का?
नाही नाही, जयकुमार गोऱ्यांचा करायला पाहिजे होता, पण कसं आता त्यांनी एवढी 3-3.5 कोटीची कामं केली ते गावात.
नाही नाही, करू द्या ना. माझं त्याबद्दल काहीच म्हणणं नाही. मी त्या हे बघायला आलो होतो, आपलं प्रतापराव गुजरांचं स्मारक, आणि मी काय त्यांच्या त्या घरच्यांवर बी नाराजी तुमच्या समोरच व्यक्त केली होती. फक्त ते तो नंतर बघितलं मी ते.
नाही पण आता ते त्यात सयाजी गुजर काय म्हणले की आमदार साहेबांच्या मार्फत त्यांचा पुरस्कार द्यायचा आहे, तर ते एवढ्या उंचीचे नाही ते का बरं तुम्ही म्हणला?
हो हो, ते बरोबर ना, तेवढे उंचीचे नाहीत ना jaykumar gore, त्यांचा अभ्यास बी नाही. मी उलट बोललोय त्याने अभ्यास करून यावा. साहेब, हे माझा पत्रकार म्हणून माझा तो अधिकार आहे.
हा?
तुम्ही तसं बोलू शकत नाही की असं का बोललात, तसं काय बोलला, माझा अधिकार आहे. ते बिचारे ते सोमनाथ काळे, ऐका ना, ते बी परेशान झाले. त्याची माझ्या आयुष्यात पहिल्यांदा भेट तिथं आल्यानंतर मला कोणीतरी सांगितलं की त्यांनी यापूर्वी लिहिलं नाही, म्हणून मी चौकीच्या आंब्यावर जाऊन डायरेक्ट भेटलोय. त्यांना माहित बी नाही मी काय बोलणार आहे किंवा काय. आणि मी काही ठरवून आलेलो नव्हतो. मी त्या फक्त prataprao gujjar साहेबांच्या त्यांच्या समाधी स्मारकासाठी मी तिथं आलो होतो.
गुजरांच्या बरं का
आणि आणि त्याच्यामध्ये कसं आहे की तिथं ह्यांचा प्रतापराव सॉरी माफ करा, जयकुमार गोरेंचा उल्लेख आला म्हणून मी माझं मत व्यक्त केलं.
मत म्हणजे पण त्यांनी कसं योगदान किती आमदार साहेबांनी केले तुम्हाला माहित आहे का?
अहो, त्यांनी 500 कोटी तुमच्या गावासाठी दिले असतील, माझं काहीच म्हणणं नाही त्याच्याबद्दल.
मग
पण prataprao gujjar यांच्या नावाने पुरस्कार देण्या इतपत jaykumar gore यांची उंची नाही, त्यांचा अभ्यासही नाही, ते इतिहास तज्ज्ञ नाहीत, इतिहास अभ्यासक नाहीत.
मग हा,
त्यांनी शिवाजी महाराजांवर कुठं व्याख्यान दिलेलं मला आठवत नाही. त्यांनी कुठे prataprao gujjar असतील इथं. आणि मी संताजी घोरपडेंच्या समाधीवर गेलेलो आहे, मी महिमानगडवर गेलोय, मी या भागामध्ये जेवढं आता औंधमध्ये होतो 2 दिवस, जे जे आपल्या इथली जी रत्न आहेत अशी त्या सगळ्या ठिकाणी मी जातोय. मी कनेरखेडला जाणार आहे, ते तर तुमच्या मतदारसंघात बी नाही. तर असं नाही, उलट आता औंधमध्ये मी गेलो होतो तिथं.
अहो तसा विषय नाही, त्यांच्या एवढी उंची आता कोणाचीच नाही ध्यानात घ्या. भाऊंच्या एवढी, आमदार साहेबांच्या एवढी उंची कोणाचीच नाही. का तर एवढी
नाही नाही, तुम्ही म्हणा की अहो हे बघा, तुम्हाला ऐकून घ्या जाधव साहेब.
पाणी आमचं ते महत्वाचं ध्यानात घ्या.
हा,
प्रत्येक गावासाठी आता पाणी भेटणार आहे, पाणी दिले त्यांच्यासारखं पुण्यवान कोणच माणूस आमच्यासाठी दैवत आहे ते ध्यानात घ्या तुम्ही.
ऐका जाधव साहेब, तुम्ही त्यांना पुण्यमान म्हणा, त्यांना तुम्ही ब्रह्मदेव समजा, विष्णू समजा, माझं काय म्हणणं नाही.
आमच्यासाठी ते
तो तुम्हाला अधिकार आहे लोकशाहीनुसार. तुम्ही ऐका हो,
त्यांनी भरपूर योगदान दिलेलं आहे.
अहो ऐकून घ्या, हा ऐकून घ्या.
आलं का ध्यानात? त्यांच्यापासून आता आतापर्यंत 500 आमदार होऊन गेलं, 50 आमदार होऊन गेलं, चारण्याचं काम नाही, ध्यानात घ्या तुम्ही.
हा,
त्यांच्या एवढा
अहो माझं काय म्हणणं आहे की ऐकून तुम्ही माझं अगोदर ऐका. त्यांनी कामं केली असतील पण त्या विकासामध्ये पत्रकारिता, साहित्य, इतिहास वगैरे येतो की नाही?
मग
म्हणजे पत्रकारांना जर तुम्ही असं उलट सुलट बोलत असाल, तुम्ही असं का बोलला, तसं का बोलला?
तुम्ही काय म्हणता की त्यांची उंची नाही असं नाही म्हणत ना. गावानं अख्ख्या ठरवल्या उंची नाही असं कसं म्हणता तुम्ही?
नाही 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 नाही, गावाने ठरवलं म्हणजे आम्ही त्यांच्यावर बोलू शकत नाही होय.
हा? आणि मग नऊ पण मग तुम्ही ह्यो उल्लेख नाही का
आणि आता ऐका, ते जे स्मारक आहे त्या स्मारकामध्ये जी कामं केली ते इतिहास म्हणजे ऐतिहासिक वास्तुरचनेप्रमाणे करायचे असतात.
अहो तुम्ही नाही नाही, पण आतापर्यंत सत्कार केलंय का नाही असंच लोकांनी केलेलं आहे ते सगळ्यांनी.
त्यांनी चुकीची कामं केलीत ते जे
आलं का त्यांना?
बर.
आता प्रभाकर देशमुख यांची उंची लय मोठी आहे का?
नाही, मी कुठं म्हणलंय त्यांनी कुठं का हे असं तिथं येऊन त्यांनी चुकीचं काम केलं नाही ना. त्यांनी काय कुणाच्या हस्ते पुरस्कार दिला नाही. आणि तुम्ही ते प्रभाकर देशमुखांवर बोलायचे, तुम्ही त्यांना फोन करून बोला ना, मला काय करायचंय?
नाही, पण तुम्ही म्हणताय मग आता यांची उंची कोणाची उंची दिलेलं नाही. हे कसं आहे
अहो साहेब हे बघा, ऐका, तुम्ही जे आता मला आक्षेप घेतलाय ना, मी आता jaykumar gore आणि इतिहास यातले आणखीन 10-12 व्हिडिओ बनवतो. तुम्ही आणखी काय माझ्यावर हे करायचे ते करा. मी आणखीन 10-12 त्यांची उंची इतिहासातली दाखवून देतो मी. तुम्ही करा मला फोन. राव, हे असली दादागिरी चालत नाही. ते बीडचं बघताय ना काय चालू आहे?
दादागिरी करत नाही, ध्यानात घ्या.
हॅलो, तुम्ही काय बीड पॅटर्न मान खटावमध्ये काय बीड, ऐका, बीड पॅटर्न आणायचे का तुम्हाला?
ते म्हणताय त्या माणसाने एवढं काम कोणाचं सुद्धा होणार नाही, एवढी कामं केली त्या आमदारांनी.
अहो जाधव साहेब, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात. तुम्ही काय ते स्वतःला वाल्मिक कराड समजता की काय?
तुम्ही कोण समजताय हो तुम्हाला स्वतःला?
मी नाही, मी फक्त माझं पत्रकार बोलायचं काम करतो.
तुम्ही आम्ही तसं समजत नाही.
मी कुणा ऐका,
आमचं म्हणण्याचा उद्देश काय आहे की सरळ जो माणूस चांगलं करतो त्याचं चांगलंच म्हणलं पाहिजे. आम्ही कुणाला बेकार म्हणायची काय गरज आहे का?
मग मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अनेकदा बोललोय की बाबा हा ठीक आहे, हे जयकुमार गोरेंनी चांगलं काम केलंय, चांगलं तिथं चांगलं म्हणलंय ना मी.
मग तेच म्हणणं आहे की चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे.
आता ते सयाजी ऐका,
आम्ही काय दुसरं म्हणलोय तुम्हाला?
दुसरं ऐका, तुम्ही ते सयाजी हे आहेत, काय नाव त्यांचं, गुजर, ते जयकुमार गोरेंबद्दल जे चांगलं बोलले ते सगळं मी त्यात घेतलंय, एक सुद्धा कट केलं नाही माझा.
हा
जर कारण मी व्यक्ती स्वातंत्र्य जपतो, त्याच्यानंतर हे जपतो, प्रत्येकाला भारतीय राज्यघटनेनुसार दिलेला अधिकार आहे. आणि आम्हाला आमचं तर ऐका
नाही बोललं पाहिजे की, पण तिथं म्हणजे आता कसं ज्या माणसाचं चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे हो. आमदार साहेबांनी एवढं गावासाठी आमच्या काम केलेलं आहे, भागासाठी काम केलेलं आहे, ते चांगलंच आहे ना सगळ्यासाठी.
हो, आणि जिथं चुकीचं आहे ते चुकीचं मी म्हटलं पाहिजे ना. हा, मग ते चुकीच, आता हे जे चुकीचं आहे ते बी चुकीचं म्हटलं पाहिजे ना.
काय चुकीचं केलं त्यांनी?
आता तुम्ही मला हे आक्षेप घेता, हे चुकीचं आहे ना.
चुकीचा कशाचा आक्षेप आहे?
अहो, चुकी तुम्ही त्या बीड पॅटर्न सारखं वागायला लागला, म्हणजे आम्ही बोलायचं नाही, जयकुमार गोरेंवर आम्ही टीका करायची नाही असं म्हणताय का तुम्ही?
अहो, चुकीचं काय बोललो सांगा की तुम्हाला? काय आम्ही काय दुसरं काय बोललो की बाबा नो उंची नाही म्हणता एवढाच विषय मी आता तुम्हाला उंचीचा बोललो, बाकीचं काय बोललो चुकीचं मी तुम्हाला काय बोललो सांगा की तुम्ही?
अहो मी परत आणखीन 10 वेळा सांगतो की jaykumar gore यांची ऐकून घ्या साहेब,
की बाबा आता ते खटाव माणमध्ये एवढं पाणी आणतो ते बाकीची गावांची कामं सगळ्या होणार आहे, ते करतो ते आणखीन बाकीचं काय चुकीचं बोललो मी तुम्हाला?
मग त्याने ऐकून
काय दुसरं काय मी तुम्हाला बोललो सांगा बरं?
हे बघा, त्यांनी prataprao gujjar यांच्या नावाने पुरस्कार देण्या इतपत jaykumar gore यांची उंची नाही, हे मी परत 10 वेळा बोलतो. पाणी क्षेत्रातला पुरस्कार दिला असता त्यांची उंची आहे, ग्रामविकास मंत्री आहेत म्हणून एखाद्याने गावाचा विकास केला ते त्यांची उंची आहे, तशा लोकांना पुरस्कार त्यांनी जरूर द्यावेत. तुमच्या गावात कुणी चांगली शेती केली असेल, तुम्ही आता ऐका, तुम्ही सोसायटी चांगली चालली असेल तुम्हाला त्यांनी पुरस्कार द्यावा.
अहो, आमदार पुरस्कार गावानं दिलेला आहे. गावात भरपूर कामं केली म्हणजे गावानं सुद्धा त्यांचा पुरस्कार केला आहे प्रतापराव गुजराचा, हे करून त्यांचा सुद्धा पुरस्कार झालेला आहे, गाव हे दिलेला आहे भाऊसनी.
कुणाचा? मग ठीक आहे ना, ते तुमचा निर्णय आहे, पण ते मी माझं मत व्यक्त करू शकतो ना की तेवढी त्यांची, आणि बरं दिलाय आता येणारच आहे तर मी त्यात बोललो ना, त्यांनी अभ्यास करून यावं, जरा प्रतापराव गुजरांचा इतिहास वाचावा, थोडंसं भाषण चांगलं करावं. मी भाषण बी ऐकेन, मला त्यांचं भाषण आवडलं तर मी कौतुक बी करेन अजून.
मला माहित असतं का नाही तुम्ही असं आमदारांच्या बद्दल बोललाय तर मी तिथं जवळ आलो बी नसतो, मला माहित बी नव्हतं तुम्ही असं बोलाबोली झालेली काय झालेलं आहे ती. आलं का ध्यानात तुमच्या सत्कारासाठी तुमच्या तिकडे आलो बी नसतो आम्हाला. आलं तुम्हाला म्हणण्याचा उद्देश म्हणजे चांगलं बोलला असतं तर चांगलीच गोष्ट आहे की सामाजिक काय त्यांना काय बेकार बोला असं आम्ही म्हणतो का कोणाला काय बोला म्हणून?
आणि तुम्हाला काय त्यांच्याविषयी बोलायचं असेल तर तुमची बी इंटरव्ह्यू घेतो मी, माझं असं काय म्हणणं नाही, मी व्यक्ती स्वातंत्र्य जपणारा माणूस आहे.
नाही, सगळ्यांनीच व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला बी आहे आम्हाला बी आहे सगळ्यालाच आहे की कोणाला नाही असं म्हणता येतंय का कोणाला व्यक्ती स्वातंत्र्य नाही म्हणून?
मग पण तुम्ही बरोबर बरोबर, ठीक आहे.
ते आपल्याला जर माहित असतं का नाही तुम्ही असं भाषण केलेलं आहे आमदारांच्या बद्दल बोललेलं आहे तर जवळ सुद्धा तुमच्या आम्ही आलो नसतो तिकडे.
हा, भाषण नाही, मी माझा बाईट, अहो मी माझ्या चॅनल समोर मी बोललो नाही, मी भाषण नाही केलं.
म्हणजे की तिथं बोलला ना तुम्ही आमदारांच्या बद्दल की बाबा तुमची उंची नाही यांची उंची नाही,
हो हो हो, नाही ना, त्यांची उंची prataprao gujjar हे फार सरसेनापती होते हो, सरसेनापती होते, फार मोठं पद आहे, जीव माणसाचा त्या गेलेला आहे, हे जीव घेतात लोकांचे.
तसलं मग तुमच्या समोर याचा आमचा काय संबंध येतो तसला? त्यांच्याबद्दल आहे आमदारांच्या बद्दल म्हणतोय, त्यांच्याबद्दल आलंच पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे, तुम्ही दयाळी आलं पाहिजे. आम्ही म्हणत नाही तुम्ही आलं नाही पाहिजे असं म्हणलंय का म्या?
बरोबर, ठीक,
सगळ्या महाराष्ट्रानं आलं पाहिजे गावात आमच्या.
बर ठीक आहे, असू दे. आता ते सोमनाथ काळे बिचारे परेशान झाले, त्यांची माझी ओळख ना पाळख, ते मला तिथं भेटले होते. असं तुमच्याच गावातल्या लोकांना त्रास देऊ नका ना, ते बिचारे परेशान झाले, ते बी पत्रकार आहेत.
परेशान म्हणजे उलट बोलल्यावर बोलणार गावातली सगळीच बोलणार आहे ती, ध्यानात घ्या तुम्ही.
नाही नाही, कसे बोलतील ते, मी आमची पत्रकार संघटना सगळी उभी करेन मी.
मग तुमच्या अराव हे वाल्मिक कराड नाही नाही, त्यांनी त्याची चूक काय?
चुकीचं बोलल्यावर चुकीचंच बोलणार ना माणसं. त्यांना त्यांना म्हणणार तुम्हाला माहिती नाही म्हटलं, तुम्ही अशी कशी माहिती दिली?
उलट
आता सगळी माहिती आहे का त्यांना प्रतापराव गुजरांची समजा किंवा पर्यटन मधनं आणलेला निधी कसा आहे, ही कसं आणलंय, कोण कुठनं काय आणलंय, यांना माहित आहे का कोणाला?
त्यांनी काहीच माहिती दिली नाही साहेब. त्यांनी अहो ते सोमनाथ काळे माझी ओळख सुद्धा नाही. मी तिथं गेलो त्या चौकीच्या, मला कोणीतरी सांगितलं सोमनाथ काळे नावाचे एक पत्रकार आहेत, त्यांना माहित आहे, म्हणून मी तिथं ते माहित आहे म्हणजे प्रतापराव गुजरांविषयी मी त्यांना तिथून घेतलं, गेलो. आमचं आणि जयकुमार गोरेंचा एका शब्दाने संबंध नाही ते व्हिडिओ चालू होईपर्यंत. ज्यावेळी त्यांच्या हस्ते पुरस्कार दिला जाणार आहे असं तिथं उल्लेख केला यांनी सयाजी साहेबांनी, त्यावेळी मी ते बोललो.
अहो ते आमच्यासाठी दैवतच आहे तर त्यांच्यासाठी कायमच आमच्यासाठी दैवत राहणार आहेत, ध्यानात घ्या तुम्ही.
पहिली गोष्ट. दुसरे तर नाही नाही तुम्ही आता हे जे ऐका ना, तुम्ही एक जे बोलला ना की अख्खं गाव त्या सोमनाथ काळेंना आम्ही हे करणार, हे चुकीचं आहे.
गाव नाही, गाव नाही काहीतरी आता लगेच भाषणात घेऊ नका.
हे नाही नाही हे चुकीचं बोलताय, त्याला तुम्ही काहीच बोलू शकत नाही, कारण
गाव नाही म्हटलं लोक विचारणार त्यांना तुम्ही पत्रकार कोण आणला म्हणून. गाव नाही म्हणत मी, काय लोक विचारणार त्यांना.
त्यांनी नाही आणला, मी आलोय स्वतःहून. अहो मी काय बाळ आहे मी कुणी सांगण्यावरून येण्यावरून, मी स्वतः आलेलो आहे तिथं. ते मी आता
कसं सांगणार, कोण म्हणणार त्याला, त्याला पत्रकारला कोणी आणलं विचारणार त्याला. बाकीच काय गाव म्हणत नाही तुम्ही, गावात कुठे टार्गेट करा तुम्ही.
नाही नाही थांबा थांबा, मी त्या सोमनाथ काळेंनाही सांगतो की त्यांच्यावर जो आक्षेप घेईल ना त्याचं नाव मला द्या, मी सगळे पत्रकार संघटनाच उभी करतो, पोलिसांना हे करतो, त्याला ज्याला जो कोणी त्रास देईल ना. अरे आम्ही काय पत्रकार मेलो तो सुद्धा आमचा पत्रकारच आहे.
कराय कोणाला त्याची काय गरज आहे?
तुम्ही असं कसं काय समजता?
आमचा फक्त आक्षेप तुमच्यावर आहे, ध्यानात घ्या की फक्त तुम्ही उंची नाही असं म्हणाय नाही पाहिजे आमदार, एवढाच माझा आक्षेप आहे तुमच्यावर, बाकी दुसरं माझं काय नाही.
तुम्हाला काय वाटतं गावात एक पत्रकार आहे म्हणजे तुम्ही काही कराल? अहो ते मी बोललोय, माझ्यावर आक्षेप बघा, ज्याला कुणाचा आक्षेप आहे त्याला मला फोन करायला सांगा. ते सोमनाथ काळेंचा काय संबंध आहे बिचाऱ्याचं? ते गरीब पोरग पत्रकारिता करतायत, तुम्ही त्याला दमदाटी करणार.
त्याचा नाही ते त्यांचं ते करतील आम्हाला. आता मला बी 50 जणांचा फोन आलं तिथं, बाबा काय कुणी बोलवलं, म्हटलं मलाच माहित नाही म्हणून मी नंबर तुमचा घेतला, तुम्हाला बोलवलेलं कुणी
नाही नाही, जे जे असे म्हणतायत त्यांना सांगा तुमची काय अक्कल आहे का म्हणायचं. prataprao gujjar इतके महान लोक, महान व्यक्तिमत्व आहे, तिथं माझ्यासारख्या पत्रकारांनी गेलंच पाहिजे.
नाही, तुम्हाला कोणीतरी बोलवलं असेल ना, सोमनाथनं बोलवलं का सयाजीनं बोलवलं, तुम्हाला कोणी बोलवलं असं त्यांचं म्हणण्याचा उद्देश आहे ना.
तिथं काय कोणी बोलवायची गरज नाही मला. मला कोणी बोलवलं नाही, मी गेलोय तिथं. मी आता ते संताजी घोरपड्यांची समाधी तिथं एक घर नाही, तिथं मी स्वतःच गेलो. तसंच prataprao gujjar यांच्याकडे मी गेलो आणि तिथली
नाही पण कसं आहे माहिती का, त्यांचं कोण गावातलं विचारणार की बाबा तुम्हाला कोणी बोलवलंय, असा विषय आहे.
अहो गावातले नाही नाही, जे बघा जे असे विचार करतात ना ते छोट्या बुद्धीचे छोट्या मनाचे लोक आहेत. मन मोठं केलं पाहिजे. तुमचे जया भाऊ आता मंत्री झालेत, तुम्ही हे मंत्र्यांच्या कार्यकर्त्यासारखे वागा.
अहो तुम्ही बी मोठं मन केलं पाहिजे की मग बोलायला आमदारांच्या बद्दल चांगलं केलं त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे की तुमचं तर मन कुठं मोठं चांगलं आहे. हा काय सगळ्या दुसऱ्यांनी मोठं केलं पाहिजे आणि तुम्ही बोला कसं बी असं दुसऱ्याला सांगा बरं तुम्ही.
नाही नाही, माझं मन हे बघा, माझं मन आहे ना, पत्रकाराचं काम आहे टीका करणं मंत्र्यांवर.
आता मत नाही तुम्ही आमच्यासाठी कायम
उलट मी घाबरत नाही, माहित आहे का, घाबरत नाही. मला तुमच्यासारख्या अनेक वाल्मिक कराडांपासून धोका आहे, मारू शकतात तरी मी घाबरत नाही.
आम्ही वाल्मिक कराड नाही, तुम्ही वाल्मिक कराड, आम्ही सरळ मार्गे सामान्य माणसं आहे, तुमच्याकडे वाल्मिक कराड आम्ही नाही.
ही माझं मोठी पत्रकारिता आहे.
मी कुठं वाल्मिक करणार, मी कधी शिवे बी देत नाही.
आम्हाला आम्हाला म्हणू नका तुम्ही असाल.
ठीक आहे, ठेवा फोन.
आम्हाला-
मी आता परत येतो 2-4 दिवसात तिथं, बघू तुम्ही काय करताय ते. मी तिथं शूटिंग हा
या या या, हाय, या.
हाय मी, म्हणजे मी तुम्हाला सांगून येणार नाही, मी माझ्या पद्धतीने येईल, पण बघू काय आक्षेप करताय ते.
तुम्ही कवा बी या, सांगून या, या बा, तिथं आमचं आम्ही तुमचं स्वागत करा, या.
हो हो चालेल, येतोच.
या या.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.